नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Malvani Fusion By मायलेक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण गणेशोत्सवनिमित्त काही मालवणी, कोकणी असे खास पदार्थ पाहतोय. तर त्यामधलाच एक खास पदार्थ म्हणजेच तांदळाची खीर, जी आपल्या उंदीर मामांना प्रिय आहे आणि त्यांच्या नैवेद्यासाठी गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ही खीर आवर्जून बनवली जाते. त्याचबरोबर ऋषीपंचमीनिमित्त ऋषीची भाजी कशी बनवतात तीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे ही तांदळाची खीर बनवणार आहोत. या तांदळाची खीर बनवण्यासाठी जी पूर्वतयारी लागणार आहे ती आधी आपण करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे सुरे तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी, ते स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेत आणि तीस ते चाळीस मिनिटासाठी हे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून ते लवकरात लवकर शिजायला मदत होईल. या सुरा तांदळाच्या ऐवजी तुम्ही बासमती, इंद्रायणी किंवा आंबेमोहर कोणताही तांदूळ घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले तांदूळ छान असे भिजून तयार झालेत. त्याचबरोबर आपल्याला ही खीर बनवण्यासाठी नारळाचं दूध लागणार आहे, तर ते सुद्धा आता आपण इथे बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ओला नारळ खवून घेतलेला आहे, तो इथे घेतला आहे आणि त्याचबरोबर एक वाटी कोमट पाणी या खवलेल्या नारळामध्ये घालून आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता आई इथे आपल्याला जसं दाखवते तसं या नारळाचं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही नक्की करा, यामुळे आपल्या खिरीला एक छान अशी चव येते. तर आता इथे आपलं हे नारळाचं दूधसुद्धा काढून तयार झालेलं आहे. तर आता आपण पाहूया याच्या पुढची कृती. तर इथे आता दोन चमचे साजूक तूप घेतले. त्या साजूक तुपामध्ये आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले जे तांदूळ आहेत ते खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. या तुपामध्ये तांदूळ भाजून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे या तांदळाला छान अशी चव येते. आता इथे अजून दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि या खिरीसाठी आपल्याला जे सुकामेवा लागणार आहे तो पण आपण आता इथे परतून घेणार आहोत. तुम्ही सुकामेवा आधीही परतून घेऊ शकता, पण आम्ही इथे अशा पद्धतीने हा सुकामेवा आणि हे तांदूळ परतून घेतलेले आहेत. सुकामेवा आणि तांदूळ छान असे परतून झालेत आणि आता ह्यामध्ये आपल्याला एका वाटीला चार वाटी गरम पाणी घालणार आहोत. म्हणजे तुम्हाला मी हा अंदाज सांगितला, ह्या अंदाजाने तुम्ही ही खीर बनवू शकता.
तांदूळ छान असे शिजून झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये एक वाटी किंवा आपल्या आवडीप्रमाणे गूळ घालून घेणार आहोत. गूळ एकत्र करून गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ छान वितळला की यामध्ये अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद छान अशी या खिरीमध्ये एकत्र झाली की त्यामध्ये आपण जे नारळाचं दूध काढून घेतलं होतं ते या खिरीमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. हळदीऐवजी तुम्ही केशरसुद्धा वापरू शकता. नारळाचं दूध ह्या खिरीमध्ये छान असं एकत्र झालं, एकजीव झालं की यामध्ये आपण हळदीचं पान घालून घेणार आहोत. या तांदळाच्या खिरीमध्ये हे हळदीचं पान नक्कीच वापरा, त्यामुळे या खिरीला छान अशी चव येते. त्याचबरोबर इथे वेलची पावडर आणि जायफळ पूडसुद्धा घातलेली आहे. अशी ही चविष्ट अशी खीर आपली बनवून तयार झालेली आहे, खास आपल्या मूषकासाठी म्हणजेच उंदीर मामांसाठी. तर आता उंदीर मामांसाठीची ही खीर तर बनवून तयार झाली आहे. आता आपण ऋषीची भाजी बघणार आहोत. ऋषीच्या भाजीसाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या भाज्यांची तयारी करून घेतलेली आहे. आता आपण त्याची फोडणी कशी करायची ते पाहूया. तर इथे दोन चमचे तेल घेतलेले आहे, त्यामध्ये आलं लसूण असं ठेचून घेतलेलं आहे. आलं लसूण ठेचून किंवा किसून घेऊ शकता. आलं लसूण छान असं तेलामध्ये परतून झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता आणि आलं लसूणची फोडणी छान तयार झाली की त्यामध्ये आता आपल्याला हा एक वाटी कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाला की त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मालवणी मसाला घालून घेतलेला आहे. आपल्या या फोडणीला छान असा तवंग आला किंवा तेल सुटलं की यामध्ये आता आपण टॅमॅटो घालून घेणार आहोत. टॅमॅटोसुद्धा आपल्याला छान असा या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता आपण इथे ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण या फोडणीमध्ये एकत्र करणार आहोत. तर आम्ही इथे कच्चं केळं, शिराळं, पडवळ, सुरण, भोपळा, बटाटा, लाल माठाचे मूळ आणि भेंडी आणि त्याचबरोबर उकडून घेतलेले पांढरे वाटाणे अशा भाज्या घेतलेल्या आहेत आणि ह्या आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत.
भाज्या छान एकत्र करून झाल्या की त्याच्यावरती झाकण ठेवून झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून आपली ही भाजी वाफेवरती अगदी छान अशी शिजेल. आता ही जी भाजी मी दाखवत आहे ही आमच्याकडे जशी बनवली जाते तशीच पद्धत मी इथे दाखवते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते, तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कधीतरी भाजी नक्कीच बनवून बघा. आता पाच मिनटं झाली, आपल्या भाजीला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण हे ताटावरचं पाणी घालून घेणार आहोत आणि आपण ज्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या त्या शेंगासुद्धा या भाजीमध्ये आपण एकत्र करणार आहोत. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठसुद्धा आपण आता इथे एकत्र केलं आहे. आता परत एकदा या भाजीवरती झाकण ठेवून त्यावरती पाणी ठेवून आपण पंधरा मिनिटांसाठी वाफ काढणार आहोत. पण प्रत्येकी पाच पाच मिनिटांनी आपण ही भाजी ढवळून घेणार आहोत, जेणेकरून ही भाजी खाली करपणार नाही. पंधरा मिनिटं या भाजीला वाफ काढून झाली की यामध्ये आता मी इथे हे मालवणी वाटप आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी आपण ह्या भाजीची वाफ काढून घेणार आहोत आणि मग तयार आहे ऋषीची भाजी. तर अशा पद्धतीने उंदीर मामांसाठी बनवली जाणारी तांदळाची खीर आणि ऋषीपंचमीनिमित्त आमच्या घरी जी ऋषीची भाजी बनवली जाते ती भाजी, या दोन्ही रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या आहेत. जर या रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या या आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.